नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वांनी ऐकलं की समर्थांना त्या ज्ञानपंडिताची कणव आली. स्वामींनी त्याला उठवले आणि जागेवर जाऊन बसायला सांगितले. पंडिताला वाटले आपली सुटका झाली आणि तो पुन्हा जागेवर जाऊन बसला. आणि आता पुढे तो अनुभवशून्य पंडित जागेवर बसून पहिला घास खाणार इतक्यात स्वामींनी त्याला प्रश्न विचारला की अरे, तुझ्या आई वडील कुठे असतात? तेव्हा तो पंडित म्हणाला, Swami ते स्वर्गवासी होऊन पस्तीस छत्तीस वर्षे उलटून गेली. तेव्हा Swami म्हणाले, अरे मग आत पाळण्यात तुझ्या मुलाला झोके कोण देतो आहे? ते तर तुझे वडीलच आहेत ना? पंडिताला ते ऐकून एकदम धक्काच बसला. तो आत जाऊन पाहतो तर काय, एक भला मोठा नाग बाळाच्या पाळण्याला झोके देत रक्षण करीत होता. पंडित एकदम मनोमनी घाबरला. तेव्हा Swami म्हणाले, अरे तुझ्या वडिलांच्या प्रापंचिक वासना संपलेल्या नाहीत म्हणून ते सर्पयोनीत गेले आणि ह्या क्षणी आपल्या नातवाचे रक्षण करीत बसले आहेत. एक लक्षात ठेव, वासना संपल्याशिवाय सद्गती प्राप्त होत नाही. इतक्यात काय झाले तर तो नाग आतून बाहेर आला आणि स्वामींच्या चरणांना वेटोळे घालून बसला. लोकांना वाटले की नाग स्वामींना दंश करेल म्हणून काही लोक त्या नागाला ठार मारण्यासाठी उठले. नागाला भीती वाटली. त्यांनी नागावर काठी उगारण्याच्या अगोदरच स्वामींनी नागाला आपल्या हातात घेतले आणि मोठ्या प्रेमाने म्हणू लागले की तुझ्या प्रापंचिक वासना संपल्या का? हा बघ, तुझा मुलगा समोर बसला आहे. नागाने मनुष्यवाणीत स्वामींना सांगितले, Swami माझ्या सर्व वासना संपल्या, मला तुम्ही मुक्ती द्या. Swami उठले, नागाला हातात घेतले आणि ते नारायण सरोवराच्या दिशेने जाऊ लागले. सरोवराशी आल्यावर स्वामींनी नागाच्या फण्यावरून प्रेमाने हात फिरवला आणि सरोवरात जलसमाधी घ्यायला सांगितले. नागाने त्वरेने नारायण सरोवरात शिरला आणि अदृश्य झाला. पंडिताच्या डोळ्यात पाणी उभे राहिले. त्याने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला आणि त्यांचे शिष्यत्व पत्करले. स्वामींनी एका नागाला मुक्ती दिली ही घटना वाऱ्यासारखी पसरली. साऱ्यांनाच आता खात्री पटली की परमेश्वर स्वामींच्या रूपाने प्रगट झाला आहे आणि ज्या जीवाला आपला उद्धार व्हावा असे वाटत असेल त्याने स्वामींना शरण जावे. स्वामींच्या चरणांना स्पर्श केला की मन शांत होते. शरीरात वास्तव्य करून असलेल्या सर्व व्याधी संपुष्टात येतात आणि उर्वरित आयुष्य सुखाचे जाते याची परिसरातल्या सर्वांना खात्री पटत चालली होती. नारायण सरोवराच्या मध्यावर पाण्यावर आसन मांडी घालून बसणारा समर्थ योगी पुरुष निदान डोळ्यांनी पाहावा म्हणून लोकांच्या झुंडीच्या झुंडी नारायण सरोवराशी जमा होऊ लागल्या.
ज्या महंताने स्वामींना सरोवरात शिरताना अडवले होते तोच आता स्वामींचा परमभक्त झाला होता. त्याच्या आतला कुष्ठरोग झाला होता. त्याच्या हाताला कुष्ठरोग झाला होता. स्वामींची त्याच्यावर कृपा झाली आणि त्यांनी केवळ कृपा कटाक्ष टाकला तेव्हा तो कुष्ठरोग आठ दिवसात बरा झाला. इतकेच नव्हे तर त्या महंताला स्वामींनी आयुष्यातला विशुद्ध आनंद मिळवून दिला. लोकांची सेवा कर, दीनदुबळ्यांची मनपूर्वक सेवा कर हा उपदेश त्याला केला. पैशाच्या मोहापासून दूर राहण्याचा सल्ला दिला. नारायण सरोवर हे परमेश्वराचे वसतिस्थान आहे ह्याची जाणीव आपल्या अस्तित्वाने करून दिली. अनेक लोकांच्या शारीरिक व्याधी स्वामींनी केवळ आपल्या हस्तस्पर्शाने बऱ्या केल्या. गर्दी वाढू लागली तेव्हा स्वामींनी ठरविले की नारायण सरोवर सोडायचे आणि द्वारकेला जायचे. एके दिवशी सकाळी विलक्षण चमत्कार घडला. Swami पाण्यावर आसनमांडी घालून बसलेले लोकांनी पाहिले. लोक हात जोडून उभे होते. स्वामींनी सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी उजवा हात वर केला आणि एकदम अदृश्य झाले. नारायण सरोवरात मध्यभागी आसनमांडी घालून बसलेले Swami असंख्य लोकांनी पाहिले होते. परंतु बघता बघता आपल्या डोळ्यासमोरून Swami अदृश्य झाले हा चमत्कार सर्वांनी प्रत्यक्ष अनुभवला. काही जण म्हणू लागले की Swami आकाशमार्गाने अतिजलदपणे दक्षिण दिशे झेपावले. Swami जे अंतर्धान पावले ते थेट द्वारकेला आले, कारण त्यांचा भुऱ्याबुवा नावाचा एक परमभक्त त्यांची अनेक वर्षे वाट पाहत होता. भुऱ्याबुवा हा एक मोठा योगी पुरुष होता. त्याला अनेक सिद्धी प्राप्त झाल्या होत्या. त्यांची आकर्षण शक्ती विलक्षण वाढली होती. तेजपुंज भुऱ्याबुवा परमेश्वरी चिंतनात अखंड दंग असायचे. हजारो लोक त्यांच्या दर्शनाला यायचे. कोणी त्यांना नवस बोलायचे आणि कार्य पूर्ण झाले की नवस फेडायला यायचे. लोकांच्या अडीअडचणी ते सोडवायचे. द्वारकेत त्यांचा महिमा एवढा प्रचंड वाढला होता की चहुदिशांनी माणसे भुऱ्याबुवांना भेटायला यायची. त्यांचे महत्त्व खूप वाढले होते. परंतु भुऱ्याबुवा मनातून समाधानी नव्हते. सर्व सिद्धी त्यांच्यासमोर उभ्या होत्या, तरीही वैयक्तिक पातळीवर ते संतुष्ट नव्हते, कारण त्यांना श्री दत्तात्रेयांचे सगुण साकार दर्शनाची विलक्षण तहान लागली होती. किती दिवस लोटले, किती मास लोटले, किती वर्षे लोटली, भुऱ्याबुवांची ही श्री दत्तात्रेयांची दर्शनाची इच्छा पूर्ण होत नव्हती. आताशा त्यांना वारंवार वाटू लागले होते की आपली तपश्चर्या फुकट गेली. सिद्धी प्राप्त झाल्या परंतु परमेश्वराचे दर्शन होता होत नाही. या विचाराने ते खूप उदासीन झाले होते. परमेश्वराला त्यांची ही अवस्था लक्षात आली होती आणि श्री दत्त दर्शनाची मंगलवेळ वायुवेगाने त्यांच्या दिशेने आकाशमार्गाने दौडत येत होती. एका रात्री एक अद्भुत चमत्कार घडला. श्री दत्तात्रेयांच्या अखंड चिंतनात भुऱ्याबुवांना गाढ झोप लागली. ध्यानीमनी नसताना स्वप्नी केवळ श्री दत्तांचे स्मरण आणि चिंतन करणाऱ्या भुऱ्याबुवांना स्वप्नामध्ये श्री दत्तात्रेयांचे अप्रतिम दर्शन झाले. त्या स्वप्नात ते प्रवास करीत होते. निसर्ग जणू प्रत्यक्ष अनुभवत होते. अचानक गंगेचा खळाळता प्रवाह त्यांनी पाहिला. बघता बघता ते गंगोत्रीपाशी आले. तिथे झाडाखाली श्री दत्तात्रेय भुऱ्याबुवांची वाट पाहत होते. भुऱ्याबुवांना अतिशय आनंद झाला. अष्टसात्विक भाव जागृत झाले. डोळ्यांतून आनंदाश्रूंच्या धारा वाहू लागल्या. भुऱ्याबुवांनी श्री दत्तात्रेयांना साष्टांग नमस्कार घातला. श्री दत्तात्रेयांनी त्यांच्या दंडाला धरून हलकेच उभे केले. भुऱ्याबुवांनी श्री दत्तात्रेयांना डोळे भरून पाहायचे म्हणून डोळे उघडले तेव्हा ते स्वप्नातून जागे झाले. श्री दत्तात्रेयांची मूर्ती अदृश्य झाली होती आणि त्यांच्यासमोर साक्षात Swami समर्थ उभे होते. स्वामींचे ते तेजस्वी रूप पाहून भुऱ्याबुवांना अतिशय आनंद झाला. स्वप्नातून जागे झाल्यावर सत्यसृष्टीत प्रत्यक्ष Swami एकमुखी दत्तात्रेयाच्या रूपात त्यांच्यासमोर उभे होते. धन्य धन्य आजी सुदिन स्मरण करिता अत्रिनंदन, उभे राहिले साक्षात येऊन दिधले दर्शन अंतर्बाह्य. प्रत्यक्ष स्वामींना समोर पाहून भुऱ्याबुवांना गगनानंद झाला. Swami श्री दत्तावतारी आहेत ह्याची त्यांना खात्री पटली. स्वप्नातून सत्याकडे येणाऱ्या महामार्गावर Swami जणू उभे होते. मध्यरात्री होती, परंतु भोवती स्वच्छ पौर्णिमा पसरली होती. भुऱ्याबुवांची अनेक वर्षांची इच्छा आज पूर्ण झाली. मंडळी, आजची ही कथा इथपर्यंतच. यापुढील कथा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत Shri Swami Samarth.